मनोज जरांगे वारंवार धमकी देत आहेत की सरकारने जर हैदराबाद गॅझेटविषयीचा जो GR काढलाय त्याला ओबीसी नेत्यांनी कोर्टात चॅलेंज केलं तर आपणही 1994चा जो GR काढण्यात आला होता त्या विरोधात कोर्टात जाऊ. एक प्रकारे मनोज जरांगे हे संपूर्ण ओबीसी आरक्षणालाच पर्यायाने मंडल आयोगाला चॅलेंज करतायत असं आपण म्हणू शकतो. मनोज जरांगे यांच्या भूमिकेवरून धनगर आणि वंजारी समाजातून जास्त विरोध होताना दिसतोय, कारण 1994च्या GR नंतरच धनगर आणि वंजारी समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं होतं. त्यामुळे धनगर आणि वंजारी समाजाच्या आरक्षणाला जरांगे धक्का देऊ शकतात का, ही चर्चा आहे. असं खरंच होऊ शकतं का, तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. 1953 पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना त्यांनी पहिल्या मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली होती. त्याला काका कालेलकर आयोग असं म्हटलं गेलं. काका कालेलकर आयोगाने 1955मध्ये ओबीसींबाबत अहवाल दिला होता, पण त्यांच्या शिफारसी सरकारने त्यावेळी मान्य केल्या नाही. पण त्यामुळंच भारतात पहिल्यांदा ओबीसींची खरी परिस्थिती समोर आली आणि मंडल आयोगाचा पाया तिथंच रचला गेल्याचं बोललं जातं. त्यानंतर 1961 महाराष्ट्रात BD Deshmukh समिती गठीत करण्यात आली. BD Deshmukh समितीनं राज्यातील मागासवर्गीय समाजाचा अभ्यास करून 1964मध्ये अहवाल दिला, ज्यामध्ये ओबीसी प्रवर्गासाठी 180 जातींची यादी देण्यात आली होती, ज्यात कुणबी जातीचाही समावेश होता. मराठा जातीचा उल्लेख मात्र त्यात करण्यात आला नव्हता. या समितीच्या अहवालानंतर 1965मध्ये शासनानं GR काढत महाराष्ट्रात 4 वर्गात आरक्षण दिलं. त्यानुसार अनुसूचित जाती SC 13%, अनुसूचित जमाती ST 7%, भटके आणि विमुक्त जमाती VJNT 4% आणि इतर मागासवर्गीय म्हणजे OBC 10% असे एकूण 34% आरक्षण 1965मध्ये देण्यात आलं. तेव्हा धनगर आणि वंजारी हा समाज OBCमध्ये मोडत होता. पुढे जाऊन 1967मध्ये शासनानं GR काढत तेली आणि माळी या दोन जातींचा समावेश OBCमध्ये केला. 1990मध्ये देशात मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात आल्या आणि मंडल आयोगानंतर महाराष्ट्राचं पुढे गणित बदललं. त्यात पुढे जाऊन देशात आरक्षणाची मर्यादा 50% असावी असा निर्णय सुप्रीम कोर्टाने एका प्रकरणात दिला होता. 1990मध्ये देशात मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या. त्याच दरम्यान महाराष्ट्रातही पहिल्यांदाच आरक्षणाची मर्यादा 34 वरून 36 टक्क्यांवर गेली. 1992मध्ये धनगर आणि वंजारी यांना ओबीसीतून काढून VJNTमध्ये टाकण्यात आलं. या निर्णयामागं गोपीनाथ मुंडे आणि इतर धनगर नेते असल्याचं बोललं जातं आणि भटके विमुक्तांचं आरक्षण 4 टक्क्यांवरून 6 टक्क्यांवर गेलं. त्यानंतर सर्वात मोठा निर्णय 1994मध्ये घेतला गेला, ज्याला मनोज जरांगे चॅलेंज देण्याची धमकी देत आहेत. शरद पवार मुख्यमंत्री असताना 1994मध्ये सरकारनं विविध GR काढून महाराष्ट्रात मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या आणि आरक्षणाची मर्यादा 36 टक्क्यांवरून 50 टक्क्यांवर गेली. या GR नंतर VJNTचं आरक्षण 6 टक्क्यांवरून 11 टक्क्यांवर गेलं आणि त्यात उपवर्ग म्हणजे सब कॅटेगरी करून आरक्षण दिलं गेलं. तर OBCचं आरक्षण हे 10 टक्क्यांवरून 19 टक्क्यांवर गेलं. या GRमुळं VJNTचं 5% आणि OBCचं 9% असं 14% आरक्षण महाराष्ट्रात वाढवण्यात आलं आणि महाराष्ट्रात आरक्षणाचे नवीन प्रवर्ग देखील करण्यात आले.
त्यानुसार अनुसूचित जाती SC 13%, अनुसूचित जमाती ST 6%, विमुक्त जाती DT 3%, भटक्या जमाती NTB 2.5%, NTC Dhangar 3.5%, NTD Vanjari 2% आणि इतर मागासवर्गीय OBC 19% असं 50% आरक्षण महाराष्ट्रात झालं आणि 50 टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादाही पूर्ण झाली. यामध्ये मंडल आयोगाने शिफारशी केलेल्या जातींचा त्या प्रवर्गात समावेश करण्यात आला होता, ज्यात कुणबी ही जातही होती. पुढे जाऊन SBC वर्गात काही जातींना समावेश करून नोकरीत 2% देखील आरक्षण देण्यात आलं. अशा प्रकारे राज्यात आरक्षणाची मर्यादा 52% झाली. पुढे महाराष्ट्रातील या नोकरी आणि शिक्षणातील आरक्षणाचा कायदा महाराष्ट्र सरकारनं बनवला आणि या आरक्षणाला कायदेशीर मान्यता देखील मिळाली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय आणि इतर मागासवर्गीय यांच्यासाठी आरक्षण अधिनियम 2001 या कायद्याला सन 2004चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 8 म्हणून ओळखलं जातं. हा कायदा राज्यातील सार्वजनिक सेवा आणि पदांमधील आरक्षणाशी संबंधित आहे. त्यामुळे आरक्षणाविषयीच्या तरतुदी करण्यात आल्या होत्या. त्यामुळे मनोज जरांगे जे 1994च्या GRला चॅलेंज देण्याच्या गोष्टी करतायत, त्या GRला या कायद्यामुळे संरक्षण मिळाल्याचं बोललं जातं. त्यामुळे मनोज जरांगे जे 1994च्या GR विरोधात कोर्टात गेले तरी विशेष असं काही घडणार नाही असंच अनेकांना वाटतं. पुढे जाऊन महाराष्ट्रात आरक्षणासंबंधी वेगवेगळे निर्णयही घेतले गेले. अनेक जातींचा विविध प्रवर्गात समावेश झाला. OBCमध्येही जाती वाढल्या. मात्र मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं, ते कोर्टात टिकलं नाही. आता पुन्हा SEBCमधून मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आले, तर EWS या प्रवर्गातून 10% आरक्षण महाराष्ट्रात आर्थिक दुर्बल घटकांना आहे. त्यामुळे आरक्षणाची मर्यादा महाराष्ट्रात 72 टक्क्यांपर्यंत गेली आहे. 50 टक्क्यांची मर्यादा असल्यामुळे SEBCचं आरक्षण टिकणार नाही ही भीती मराठा समाजाला आहे. त्यातूनच कुणबी आरक्षण मिळावं यासाठीच प्रयत्न केले जात आहेत. कुणबी जातीला कायदेशीरपणे OBCमधून आरक्षण आहे. आता सरकारनं ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत, जे कागदोपत्री सिद्ध करतील अशा मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला जाणार आहे. मात्र या GRला मात्र OBC नेत्यांनी मात्र विरोध केलाय आणि कोर्टात याचिका हे दाखल केली आहे. त्यातूनच थेट 1994च्या GRचा उल्लेख केला गेला, जो OBCंसंबंधी होता. आता खरंच मनोज जरांगे 1994च्या GRला चॅलेंज करतायत का, धनगर बंजाऱ्यांच्या वेगळ्या आरक्षणावर आक्षेप घेतायत का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर सरकारनं जो GR काढलाय तो थेट आरक्षण देणारा नसून कुणबी नोंदी शोधण्यासाठी आहे. कुणबी नोंदी शोधण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घ्यायचा आहे. ज्यांचे कागदपत्र सापडतील, जे नियमात बसतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं आणि कुणबी मराठा किंवा मराठा कुणबीचा समावेश OBCतच असल्यामुळे त्यांना आरक्षण देण्यासाठी वेगळं काही सरकारला करावं लागणार नाही. पण यामुळंच नक्कीच सरसकट मराठा समाज हा OBCला जाणार नाही, हेच अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळे आता किती कुणबी नोंदी सापडतात आणि आरक्षणावरून काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मनोज जरांगे दावा करतात तसं कुणबी नोंदी सापडतील का? तितक्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर समाज हा आरक्षणात जाईल का? आणि जर तो गेला नाही, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत ते पुढे काय करतील ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच जो काही 1994चा GR आहे, मनोज जरांगेचा जो दावा आहे, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. YouTube channel subscribe.